नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आपल्या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर सहभागी झालेले आहेत. आम्ही आत्ता जिल्हा शासकीय रुग्णालयात आलेलो आहोत. एकूणच काही आठवड्यांपूर्वी सासपडे येथील अल्पवयीन मुलीवरती अत्याचाराची घटना समोर आली. त्यानंतर आज ही दुसरी घटना जिल्ह्यातली मन हेलावून टाकणारी घटना आहे. काय सांगाल, काय चाललंय सातारा जिल्ह्यात?
आणि ह्या ज्या दोन घटना घडल्या त्या अतिशय दुर्दैवी आहेत. अतिशय म्हणजे त्याला बोलण्याला शब्द नाहीत. चौदा वर्षाच्या एका तेरा चौदा वर्षाच्या मुलीवर झालेला अत्याचार आणि तिचं झालेलं निर्घृण खून, हे सासपड्याची घटना तर खरं तर मन हेलावून नव्हे तर समाज मन आहे की नाही असा एक प्रश्न पडतो.
निर्गुण
पोलिसांच्यावर प्रत्येक गोष्टीत दबाव तुम्हाला दिसतो. म्हणजे पोलिसांच्याकडे एखादा जर तक्रार करायला गेला तर तक्रार करण्याच्या आधी नेत्याचा फोन गेलेला असतो, तेवढं बघा तो माझा माणूस आहे, तो अमुक माणूस. हे हे ज्या वेळेला हे यापूर्वी ऐकायला मिळत नव्हतं. म्हणजे मी का सांगतो तर चाळीस बेचाळीस वर्षाचा माझा जो पत्रकारितेतला अनुभव आहे, म्हणजे ज्या वेळेला Satara city P I Satara शहरातनं फिरायचा त्यावेळेला पळता भय थोडी गुन्हेगारांची व्हायची. आज तशी परिस्थिती राहिलेली नाही. ही साताऱ्यातलीच नव्हे महाराष्ट्रातलीच तशी परिस्थिती आहे.
म्हणजे सर्वच पोलीस ठाण्यांची अवस्था.
म्हणजे त्यामुळं पोलिसांचा वचक राहायला पाहिजे हे समाजाला वाटतंय, पण प्रत्यक्षात तसं घडत नाही. प्रत्येकाची वशिलेबाजीनं प्रत्येकजण पोलीस स्टेशन मिळवत असतो, काम करणारे बाजूला राहतात. एकंदरीत असं एक चित्र आहे. पण हे करत असताना अशा घटना त्याच्यामुळं काय गुन्हेगारी फोक पावते.
अत्याचाराच्या घटनेच्या अनुषंगाने ही दुसरी एक घटना समोर आली, त्याच्याबद्दल काही तुम्ही सांगाल?
स हां बरोबर आहे ना. आता ह्या ही जी फलटणची घटना आहे ती सुद्धा अशी दुर्दैवी आहे. ज्या मुलीनं वैद्यकीय सेवा केली, म्हणजे वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून आपण सेवेत रुजू झाल्यानंतर अशा पद्धतीचं ज्या वेळेला कुटुंबाला कुठंतरी हातभार लावायची वेळ येते त्यावेळेला दुर्दैवी असा अंत होतो. त्यावेळेला खरं तर हे समाजमन हेलून जातं. प्रत्येकाच्या मनात तीच भावना आहे. म्हणजे अगदी निष्ठुरातला निष्ठूर जरी असेल तर हे घडलेलं चुकीचं आहे. हे जे घडतंय हे म्हणजे तुमच्या आपल्या आपल्या सगळ्यांच्या कल्पनाशक्तीच्या पलीकडचं आहे. हे ज्यावेळेला रक्षकच भक्षक होतो त्यावेळेला अशा पद्धतीच्या घटना समाजाला एक वेगळ्या दिशेने घेऊन जातात का काय, अशा पद्धतीचं एक वातावरण तयार होतं. कारण पोलीस दलावर खरं तर तुमच्या आमच्या सगळ्यांची रक्षणाची जबाबदारी आहे आणि रक्षणाची जबाबदारी असताना प्रामाणिकपणे पार पडली पाहिजे. पण पार पडत असताना गुन्हेगारी वृत्ती जी आहे ती समाजानं ज्या वेळेला असं काय वेळ येते की बाबा खरं येते आणि त्याच्या पाठीमागं उभं राहण्याचं ठामपणे भूमिका कोण घेत नाही, ती घेतली गेली तरच खऱ्या अर्थानं गुन्हेगाराला न्यायव्यवस्थेकडून त्याला शिक्षा होईल. हे निश्चितपणानं पोलीस अधीक्षक एक चांगले अधिकारी आहेत आणि चांगले अधिकारी असल्यामुळं पोलीस अधीक्षक शंभर टक्के संबंधितावर योग्य ती नव्हे तर कठोर कारवाई, कठोरातली कठोर कारवाई करतील.
नाही, आता मला मला तोच मुद्दा घ्यायचा होता की सासपडीच्या घटनेनंतर संपूर्ण ग्रामस्थ त्यांनी संतप्त झाले, त्यांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावरती भव्य असा मोर्चा काढला, आपण देखील त्याच्यामध्ये सहभागी झाला होता.
बरोबर. मोर्चा करा.
मुद्दा असा झाला आहे की या सातत्याने घटना घडत असताना पोलीस प्रशासनाच्या कामकाजावरती कुठं ना कुठंतरी नागरिकांचा रोष निर्माण होतो आहे की खरं सातारा जिल्हा राजधानी सातारा आहे, ऐतिहासिक परंपरा, संतांचा जिल्हा, स स म्हणजे समाजसुधारकांचा जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. एक सातारकर म्हणून किंवा एक पत्रकार म्हणून काही भावना आहे तुमची?
तर ही घ घडलेल्या घटना दोन्हीही दुर्दैवी आहेत आणि दुर्दैवी म्हणण्यापेक्षा अत्यंत संबंधितांच्यावर जर बघितलं तर कठोर कारवाई करा झाली पाहिजे असंच आहे. कारण ज्याला कायद्यातलं कळतं, न्यायव्यवस्था दोन जणांना माफ करत नाही कधी. म्हणजे सर्वसामान्य माणसांच्याकडून गुन्हा एखादा झाला तर तो त्याच्या अजाणतेपणे केला, अजाणतेपणे झाला अशा पद्धतीचं न्यायव्यवस्थेत असतं.
हां, अजाणतेपणी झाला म्हणता येईल.
पण पोलीस आणि वकील ह्या दोघांच्याकडून जर एखादी घटना घडली तर निश्चितपणानं तुम्हाला कायद्याच्या परिणामाची जाणीव आहे आणि तुम्ही जर असं कृत्य केलं तर निश्चितपणानं ते ह्या दोन जे समा समाजातले जे घटक आहेत ह्या घटकांना कधी माफ करत नाही.
तरी तुम्ही समाजातले घटक आहे. रास्त आहे की पोलीस तपासांना त्यांच्या निर्णायक काही गोष्टी असतील तो त्यांच्या कार्याचा भाग झाला. मात्र ही घटना घडल्यानंतर त्यांनी नातेवाईक म्हणून किंवा स्वतः त्या मुलीनं जिनं आत्महत्या केली तिनं वेळोवेळी पोलीस विभागाशी संपर्क साधला होता. मुळात रक्षणकर्ताच तो भक्षणकर्ता झाला, त्याच्यावरती कुणीच दखल घेतली नाही असा आरोप नातेवाईकांचा आहे.
आता गंमत अशी आहे, आता गम नाही नाही आता कसं आहे
आपण ग्रामीण भागातलं रुग्णालय म्हणतो, तिथले ते वैद्यकीय अधिकारी होते. खरं तर त्यांचे सिनियर बॉस असतात, त्यांच्यावरती एक मुद्दा आला नातेवाईकांकडून की तिच्यावरती वैद्यकीय अहवाल देण्यासाठी वेळोवेळी ह्या अधिकाऱ्यांकडून दबाव टाकला जात होता.
नाही आता गंमत कशी आहे हां
अशा ह्या गोष्टी निश्चितच हा तपासाचा जरी भाग असला, मला जाणून असं घ्यायचं आहे किंवा म्हणणं असं त्याच्यात समजून घ्यायचं आहे की वरिष्ठांशी सं संवाद ह्यांनी साधणं किंवा हे सगळे आता चौकशीत येऊ शकतं.
हां गंमत अशी आहे, मेडिकल ऑफिसर, वरिष्ठ मेडिकल ऑफिसर म्हणजे क्लास वन वरचा असतो, तिच्याकडे काय त्यांनी त्या संदर्भातल्या तक्रारी केल्यात का? त्याच्यानंतर जिल्हा रुग्णालयाचे जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांच्याकडे काय त्यांनी तक्रार केली का, ह्यांच्या ह्यांच्यापासून मला त्रास होतोय, हे सगळं बाहेर येतं.
सगळं येणार.
म्हणजे आज जरी लोकांना वाटत असलं की हा तपास फक्त फलटण पोलिसांपुरता मर्यादित राहील, फलटण पोलिसां मर्यादित राहत नाही.
आता तो नाही.
तो सिव्हिल हॉस्पिटलच्या जेवढे जेवढे त्या यंत्रणा आहेत त्या त्या यंत्रणेचे जाबजबाब होतात, तिथं तिथं त्यांचे जे फोन्स गेलेले असतात त्याची शहानिशा होती.
आरोग्य
संबंधित ज्या दोन जणांवर आरोप केलेत त्यांचे गेल्या किती वर्षापासूनचे त्यांचे संपर्क आहेत ते होतं.
त्यांचे संपर्क.
या तपासात कुठलंही राहत नाही.
या दोन घटना घडल्याच्या अनुषंगानं शेवटचं मला सांगा की काय नेमकं तुम्ही तुमची जी भावना काय आहे आणि नेमकं या घटना टाळण्यासाठी आता जसं मध्यंतरी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर येऊन गेल्या, त्यांनी देखील पाहणी केली. दुर्दैवाने साताऱ्याचे लोकप्रतिनिधी साताऱ्यात कामात इतके व्यस्त आहेत त्यामुळे त्यांना उशिरा गेले, पण गेले, काही जण गेले, काही जण अद्याप गेलेले नाही. मुद्दा असा आहे की या कुटुंबियांच्या पाठीशी उभं राहताना काय तुमची जनभावना?
दोन्ही खंडोबांच्या मागं समाजानं उभं राहावं, माझं तर प्रामाणिक मत. कसं आहे की ही नेते मंडळी येतात जातात, अमुक ह्या सगळ्या गोष्टी होत असतात.
दोन दिवस, चार दिवस, आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस सहानुभूती राहते. हा जसा विलंब होत जातो, म्हणजे फास्ट ट्रॅकवर आपण जी सासपड्याची मागणी घेत करतोय, फास्ट ट्रॅकवर घेतली पाहिजे.
हम्म.
आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा झाली ना की दुसऱ्या आरोपीला त्याची दहशत बसते.
हम्म.
कायद्याच्या दहशतीला आणि न्यायव्यवस्थेच्या दहशतीला जगाच्या पाठीवर कोण घाबरत नाही असा कोणच माहीत लाल नाही.
हो.
तशा पद्धतीची एक दहशत निर्माण झाली पाहिजे. मी माझ्या लहानपणाचं सांगतो, जर गावात एखादा पोलीस आला ना तरी असं बघायचं आणि पळून जायचं, का तर पोलीस धरल.
हम्म. हम्म.
आज डी वाय एस पी पुढं आला तरी कोणाला काय वाटत नाही. पी I पुन्हा तुम्हाला काय कायद्यानं करायचे ते करा, आमचा नेता खंबीर अशी म्हणणारी सुद्धा समाजात माणसं आहेत.
हम्म.
हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
ओके.
सत्याच्या मागं राजकारण्यांनी उभं राहावं आणि समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली तरच खऱ्या अर्थानं कायदा आणि सुव्यवस्था नागर तुम्ही आम्ही सुखानं नांदू अशी परिस्थिती आहे. आणि ते दिवस लवकर यावेत एवढीच अपेक्षा आहे. कारण ह्या घटना घडत राहतात, घडलेल्या घटना दुर्दैवीच असतात, त्याला सा ता तात्पुरतीच सहानुभूती राहते, पण समाजानं अशा कुटुंबांच्या पाठीमागं राहून ते कुटुंब पुन्हा उभं करण्याचं काम केलं पाहिजे, एवढंच मला वाटतं.
ओके. हम्म. नक्कीच. खरं तर गुरुच्या गप्पांमध्ये आपण सातारा जिल्ह्यातील दोन महत्त्वपूर्ण घटनांचा खरं तर उहापोह केला. त्या घटनेच्या अनुषंगाने एकूणच कायदेशीर सोपस्कार काय होतात, नेमकी वस्तुस्थिती काय आणि नेमकं काय व्हायला पाहिजे या संदर्भात ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर यांनी आपल्याशी संवाद साधला. नेहमीच ते आपल्याला वेळोवेळी वेळ देत असतात आणि अत्यंत महत्त्वपूर्ण घटनांवरती आपलं मत निर्भीडपणानं मांडण्याचा आमचा प्रयत्न असतो. लोकांच्या जनभावनांचा कानोसा घेण्याचाच खरं तर हा गुरुच्या गप्पांचा एक कार्यक्रम असतो. अण्णा, आपण वेळ दिलात, आपले आभार.